आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अपार आयडीच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं काम राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना दिनांक 11/4/2025 पर्यंत पूर्ण करावयाचं आहे. त्या अनुषंगाने आज आपण राज्य मंडळाचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया राज्य मंडळाचं हे महत्त्वाचं पत्र. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं दिनांक 19/3/2025 हे पत्र माननीय विभागीय सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, सर्व विभागीय मंडळे यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे फेब्रुवारी मार्च 2025 माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी विद्यार्थ्यांचा अपार आयडी नोंदवून घेण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2025ला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना निकालाची वेळी डिजिलॉकरमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका उपलब्ध करून द्यावयाच्या आहेत. त्याकरिता विद्यार्थ्यांच्या अपार आयडीची नोंद आवश्यक आहे. त्याकरिता अपार आयडी नोंदविण्याकरिता राज्य मंडळाचे संकेतस्थळ www.mahhsscboard.in वर अपार आयडी अपडेशन ही लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याद्वारे दिनांक 11/4/2025 पर्यंत ज्या प्रविष्ट विद्यार्थ्यांचा अपार आयडी उपलब्ध आहे त्याची नोंद करण्यात यावी व याबाबत आपल्या कार्यकक्षेतील सर्व मान्यताप्राप्त शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना कळविण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल राज्य मंडळ कार्यालयास सादर करावा, असं माननीय सचिव, राज्य मंडळ पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या संदर्भात हे राज्य मंडळाचं एक महत्त्वाचं असं पत्र आहे.
अपार आयडीच्या अनुषंगाने दिनांक 11/4/2025पर्यंत हे महत्त्वाचं काम पूर्ण करावयाचं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.